बीड हत्या प्रकरण आणि सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणावरून आज Chhagan Bhujabal विधानसभेमध्ये आक्रमक झालेले पाहायला मिळाले. माणूस जनावरासारखा मारला जात असेल तर विकास करायचा कुणासाठी, हा सवाल भुजबळांनी उपस्थित केला.
हे बीडचं प्रकरण, देशमुख चित्र पाहवत नाही, खरंच आहे, त्याचा आपण सगळ्यांनी निषेध केला. ही काय कडक शिक्षा व्हायला पाहिजे, ती झालीच पाहिजे. असं ऐकत नाही की त्यांनी कुणी त्याचा निषेध केला नाही, असं झालं नाही, करायलाच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशी, त्याला पोलीस कस्टडीमध्ये तो मृत्यू पावला, त्याची आपण चौकशी करणार नाही का? आणि मला आश्चर्य तेव्हा वाटलं की ज्या वेळेला बीडच्या प्रकरणामध्ये आवाज उठवणारे आपली सगळी माणसं म्हणतात की जाऊ द्या त्या प्रकरणामध्ये त्यांना आपण दुर्लक्ष करायला पाहिजे, माफ करायला पाहिजे. का ती माणसं नाहीत? तो मागासवर्गीय आहे म्हणून, दलित समाजाचा आहे म्हणून, माणूस माणूस आहे ना, संविधान सगळ्यांसारखी सारखं आहे ना. महाराष्ट्र गर्जा महाराष्ट्र माझा माझा महाराष्ट्र नाही. मग दलित समाजाचा जर कुणाला जर अत्याचार झाला असेल तर आपण त्याच्यावर कारवाई नाही करणार.